तर दिल्ली विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळाल्यानंतर भाजपाने पक्षातील अंतर्गत कलहांवर लक्ष केंद्रित केलं. निवडणुकीवेळी आपापल्या राज्यातील पक्ष नेतृत्वावर टीका करणाऱ्या तीन वरिष्ठ नेत्यांना भाजपाने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या तिन्ही नेत्यांवर पक्षशिस्त मोडणे आणि विचारसरणी विरुद्ध काम करण्याचा ठपका देखील ठेवण्यात आलाय. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचा नोटिसा बजावण्यात सहभाग असल्यामुळे पक्षाच्या शिस्तीला महत्त्व देण्याची धारणा आणखी बळकट झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपातील नेते आणि मित्रपक्षांमध्ये अंतर्गत कलह सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे.
आज देश इनसे कह रहा है, तुमसे नहीं हो पाएगा.
तर भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने महत्त्वाच्या पदांवर नियुक्त केलेल्या काही प्रादेशिक पक्षांच्या चेहऱ्यांना भाजपाचे नेते सतत लक्ष्य करतात. हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत असे अनेक प्रकार घडलेत. दरम्यान निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर भाजपाने या नेत्यांना इशारा देत कारणे दाखवा नोटीस बजावल्यात. भाजपाच्या एका वरिष्ठ नेत्याने इंडियन एक्सप्रेसला सांगितलंय की या कारवाईचा संबंध निवडणूक निकालांशी जोडता येणार नाही. ते म्हणाले की ज्या नेत्यांना कारण दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे त्या नेत्यांमुळे पक्षाच्या विश्वासार्हतेला तडा जाऊ शकतो. त्यामुळे कधीकधी असभ्य टिप्पणी थांबवण्यासाठी अशा कारवाईची आवश्यकता असते. संपूर्ण पक्ष नेतृत्व दिल्ली विधानसभा निवडणुकी व्यस्त असताना नोटिसा बजावण्यासाठी आम्हाला वेळ मिळत नव्हता. निवडणुका संपल्यानंतर या नेत्यांना लेखी उत्तरं मागण्यात आली आहेत. तर ज्या राज्यांमधील हे नेते आहेत त्या राज्यांच्या निवडणुका अजून खूप दूर आहेत, असं भाजप नेत्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राष्ट्रीय पातळीवर एनडीएचं सहयोगी पक्ष सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, ज्यामुळे पक्षाला कोणतेही आव्हान नाहीये. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे पक्षाबद्दल लोकांची धारणा मजबूत होते आणि विरोधकांचे मनोबल देखील कमी होतं, असंही त्यांनी म्हटलंय. तर सोमवारी भाजपाच्या केंद्रीय शिस्तपालन समितीने कर्नाटकमधील बिजापूर शहराचे आमदार बिसनगौड पाटील रत्नल यांना दुसऱ्यांदा कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते बी एस येडियुरप्पा यांचे पुत्र बी वाय विजयेंद्र यांना ते सातत्याने लक्ष्य करत होते. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये विजयेंद्र यांची कर्नाटक भाजपा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तर गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये विजयेंद्र यांच्यावर टीका भाजपाने आमदार रत्नल यांना पहिल्यांदा कारणे दाखवा नोटीस बजावली होती. त्यावेळी पक्षातील नेत्यांनी त्यांच्या हकालपट्टीची मागणी केली.
हरियाणाचे मंत्री अनिल विज यांनाही भाजपाने नोटीस पाठवली. तर हरियाणाचे मंत्री आणि सात वेळा आमदार राहिलेले अनिल विज यांनाही सोमवारी कारणे दाखवा अशा नोटीस बजावण्यात आल्यात. या नोटीसीशी पुढील तीन दिवसात विज यांनी या नोटिशीला पुढील तीन दिवसात विज यांनी उत्तर द्यावं असं भाजपा प्रदेशाध्यक्षांनी म्हटलंय. तर हिमाचल येथील एका हॉटेलमध्ये भाजपा प्रदेशाध्यक्षांनी माझ्यावर बलात्कार केला अशी तक्रार दिल्लीतील एका तरुणीने दिली होती. यानंतर आता पोलिसांनी मोहनलाल बडोली यांच्यावर एफ आय आर दाखल केला. या प्रकरणानंतर विज यांनी भाजपा प्रदेशाध्यक्षांचा राजीनामा मागितला होता आणि मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनाही त्यांनी लक्ष्य केलं होतं. तर हरियाणाच्या शेजारील राजस्थानमध्येही ज्येष्ठ मंत्री किरोरी लाल मीणा यांनाही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. भजनलाल शर्मा यांच्या नेतृत्वाखालील सरकारने माझे फोन टॅप केले असा आरोप किरोरी लाल यांनी केलाय. तर या आरोपानंतर राज्यात मोठी खळबळ उडाली होती. सोमवारी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष मदन राठोड यांनी किरोरी लाल यांना नोटीस पाठवून उत्तर मागितलं. तर हरियाणात ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अनिल विज यांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला होता. इतकंच नाही तर पक्षातील अदृश्य शक्तींनी माझा पराभव करण्याचा प्रयत्न केला असा आरोपही विज यांनी केला होता. तर राजस्थानमधील ज्येष्ठ मंत्री किरोरी लाल मीणा यांनी पक्षातील नेत्यांवर गंभीर आरोप करत राज्यात खळबळ उडवून दिली. तर भाजपाच्या अंतर्गत सूत्रांच्या माहितीनुसार कर्नाटकमधील भाजपातील अंतर्गत कलह वाढतच चाललाय, कारण विजयेंद्र यांच्यावर टीका करण्यात करण्यासाठी आमदार रत्नल यांना पक्षातील वरिष्ठ नेतेचे पाठबळ देत आहेत. विजयेंद्र हे दुराचारी आणि चरित्रहीन आहेत असा घणाघात रत्नल यांनी केला होता. तर त्यांच्या गटातील दुसरे आमदार रमेश जारकीहोळी यांनी राज्याचे मुख्यमंत्र्यांना बच्चा म्हणून संबोधलं. सूत्रांनी सांगितलं होतं की येडियुरप्पा यांचे पक्षाशी गोड कडू संबंध राहिलेले आहेत. लिंगायत समुदायातील मतदारांवर त्यांचा प्रभाव असल्यामुळे भाजप नेतृत्वाचे येडियुरप्पा यांच्याशी नेहमीच वेगळे समीकरण होते. तर हा होता आजचा राजकीय आढावा. अशाच राजकारणाशी संबंधित माहितीसाठी पाहायला विसरू नका news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.